जय श्रीराम. तसे पाहिल्यास श्रीराम आणि श्रीकृष्ण हे दोघेही भारतीय इतिहासातील दोन अतुल्य महानायक आहेत. एकाने अयोध्या ते रामेश्वरपर्यंतचा तर दुसऱ्याने द्वारका ते आसामपर्यंतचा भूभाग आपल्या चरित्राद्वारे सांधत नेला. हजारो वर्ष या भारतभूमीला संस्काराच्या अनोख्या बंधनात बांधून ठेवले आहे. तसं तर दोघांच्या चारित्र्यात जन्मापासूनच किती विरोधाभास आहे. एकाने जन्म घेतला तो रणरणत्या उन्हात आणि तोही भर दुपारी, तर दुसऱ्याने जन्म घेतला तो मुसळधार पावसात आणि तोही मध्यरात्री. एकाचा जन्म राजमहालात तर दुसऱ्याचा जन्म कारागृहात. साम्य म्हणाल तर दोघांच्याही हातून पहिल्या मारल्या गेल्या त्या राक्षसिणीच, एकाकडून त्राटिका आणि दुसऱ्याकडून पुतना. शबरीची बोरे आणि सुदाम्याचे पोहे हे त्यांच्या मनमिळाऊ मैत्रीपूर्व स्वभावाचे उदाहरण म्हणून आजही सांगितले जाते. ज्यांच्यामुळे यांच्या चारित्र्याला वेगळे वळण लागले त्या दोघी म्हणजे कैकेयी आणि गांधारी हे एकाच प्रांतातल्या. ह्या दोघी मातांच्या कटू शब्दांना वंद्य मानत त्या दोघांनीही आनंदाने स्वीकारले. एकाने सुग्रीवाला तर राज्य मिळवून दिले तर दुसऱ्याने युधिष्ठिरला. एकाने लोकनिंदेखातीर पत्नीचा त्याग केला तर दुसऱ्याने लोकनिंदेची चिंता न बाळगता सोळा सहस्र स्त्रियांचा स्वीकार केला. एकाने वडिलांच्या शब्दासाठी आणि क्षात्रधर्मासाठी कुटुंबियाचा त्याग करत वनवास स्वीकारला, त्यात गैर मानले नाही, तर दुसऱ्याने क्षत्रिय धर्मासाठीच कुटुंबियांवर शस्त्र उगारण्यास देखील गैर मानले नाही. एकाने अंगदा करवी शिष्टाई करून तर दुसऱ्याने समक्ष शत्रूच्या दरबारी जाऊन शिष्टाई करत युद्धहानी टाळण्याचा प्रयत्न शेवटपर्यंत केला. एकाने समुद्र ओलांडून सोन्याची लंकापुरी नष्ट केली तर दुसऱ्याने समुद्र ओलांडून सोन्याची द्वारकापुरी उभारली. एकाने झाडामागून बाण मारल्या गेलेल्या वालीच्या मुखातून झालेली निंदा स्वीकारली तर दुसऱ्याने झाडामागून बाण मारणाऱ्या व्याधाच्या हातूनच मृत्यू पत्करला. पहिला थेरी आहे तर दुसरा प्रॅक्टिकल आहे. दोन प्रचंड विरोधाभास असलेल्या या व्यक्तिरेखा गेली हजारो वर्ष नाना विविध प्रक्षिप्त कथांचा स्वीकार करत आपल्या चारित्र्याच्या मूळ गाभ्याला धक्का न लावता या देशापुढे दीपस्तंभ बनून उभे आहेत आणि इथून पुढे देखील असेच राहतील. जय श्रीराम. रामकृष्ण हरी. जय जय वासुदेव हरी. आजच्या श्रीराम व श्रीकृष्ण यांचा संक्षिप्त संवाद आपल्याला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.